भारतीय रेल्वे प्रवाशांसाठी मोठा दिलासा देणारी सुविधा सुरू करण्यात आली आहे. रेल्वे मंत्रालय आणि भारतीय डाक विभागाने मिळून अशी नवीन योजना सुरू केली आहे, ज्यामुळे प्रवासी आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमधूनच ट्रेनचं तिकीट बुक करू शकतात. यामुळे आता स्टेशनवर लांब रांगेत उभं राहण्याची किंवा ट्रॅव्हल एजंटकडे जाण्याची गरज नाही. या योजनेअंतर्गत देशभरातील तीनशे तेहतीस पोस्ट ऑफिसमध्ये पी आर एस म्हणजेच पॅसेंजर रिझर्वेशन सिस्टम टर्मिनल बसवण्यात आले आहेत. बहुतेक पोस्ट ऑफिस ग्रामीण आणि निमशहरी भागात असल्याने दुर्गम भागातील लोकांनाही ही सुविधा सहज मिळणार आहे. यामधून प्रवासी स्लीपर, एसी आणि जनरल अशा सर्व वर्गांची तिकीट बुक करू शकतात. तिकीट बुक करण्याची प्रक्रिया सोपी आहे. प्रवाशांनी आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन प्रवासाची तारीख, ट्रेन क्रमांक आणि क्लास सांगायचा, फॉर्म भरायचा आणि पैसे जमा करायचे. त्यानंतर पोस्ट ऑफिस कर्मचारी बुकिंग सिस्टममध्ये माहिती भरून लगेचच तिकीट देतो. ही सुविधा ज्येष्ठ नागरिक, ग्रामीण भागातील नागरिक आणि डिजिटल प्लॅटफॉर्म वापरण्यात अडचण असणाऱ्यांसाठी विशेषतः उपयुक्त ठरेल. महाराष्ट्रात मुंबई जीपीओ, दादर, गिरगाव, सायन, कुर्ला, पवई, दहिसर, नेरूळ, अलिबाग, महाड, जालना, तुळजापूर, इचलकरंजी, सावंतवाडी, रत्नागिरी, गडचिरोली आणि बार्शी आदी ठिकाणी ही सेवा सुरू आहे. सणासुदीच्या काळात वाढलेल्या तिकीट गर्दीचा ताण कमी करण्यासाठी आणि ग्रामीण प्रवाशांना रेल्वे बुकिंगची सोपी व स्थानिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरतो. तर अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा न्यूज डॉट्सला. धन्यवाद.